सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 217 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अस्मितानं तन्वीला गुड न्यूज सांगितली आणि तन्वीने खुश होऊन डब्यामधलं स्वीट उचललं आणि अर्जुनच्या तोंडात घातलं आणि म्हणाली, Arjun baby, I am very happy. आणि तिने सगळं सांगितलं त्याला. अर्जुन म्हणाला, ओ रिअली? विवेक बन्सल आणि सुधारतोय, नक्कीच सूर्य पश्चिमेला उगवला असणार. तन्वी म्हणाली, अर्जुन तूही सुधारला आहेसच की, तुम्ही काही कमी खडूस नव्हता अर्जुन सर, लक्षात आहे ना? आणि अर्जुन म्हणाला, मेरी शेरनी है ना तू, तू तो किसी को भी सुधार सकती है. तो ये अर्जुन और विवेक नाम का बंदा किस खेत की मूली है. बट जाने मन, सेलिब्रेशन में कुछ मज़ा नहीं आया मुझे, अच्छा नहीं लगा. असं म्हणून त्यानं मिठाई तोंडात पकडून तिच्याही तोंडात घातली आणि पुन्हा तो तिचे ओठ चोखत तिची लिपस्टिक खात होता आणि तिने डोक्यावर हात मारून घेतला. आता तो तिला सोडतच नव्हता आणि ती त्याला आता आपल्याला मीटिंगला जायचं आहे असं म्हणाली. मग त्यानं तिला सोडली आणि म्हणाला, असं तोंड गोड करायचं असतं मिसेस अर्जुन, गॉट it? आता तन्वी लाजून हसत म्हणाली, got it my naughty hubby. तू ना एकदम किलर किसर आहेस, कधीही सुरू होतोस. मग अर्जुन पुन्हा खुर्चीत बसत म्हणाला, तनू, बन्सलच्या प्रोजेक्टचं काय झालं, पुढे वर्क होतंय की नाही? तन्वी म्हणाली, अरे इतके दिवस तो ऑफिसला येत नव्हता आणि आत्ताच अस्मिता म्हणाली की तो रशियाला गेला आहे, अजून 15-20 दिवस तरी नाही यायचा. अर्जुन म्हणाला, पण त्याचा मॅनेजर असेल ना, त्यांना काहीतरी सूचना दिल्या असतीलच ना त्यानं, तुम्ही त्याच्यासोबत बोला ना. तन्वी म्हणाली, हो अर्जुन, आम्ही करतोय, तू टेन्शन घेऊ नकोस. आणि अर्जुन तिला पॉइंट आउट करत म्हणाला, तनू, I think की तुम्ही खूपच लूज पडलेला आहात या प्रोजेक्टच्या बाबतीत. आता मी जरा अतुलला झापतो, येऊ देच उद्या त्याला. तन्वी म्हणाली, अर्जुन, आधीच कामाचं खूप प्रेशर असतं त्याच्यावर, समजलं? त्याला काहीही बोलायचं नाही. आणि तुला सांगितलं होतं ना हा प्रोजेक्ट नको आपल्याला, ऑलरेडी आपले भरपूर प्रोजेक्ट सुरू आहेत, पण तुलाच हौस होती, एक ना धड भाराभर चिंध्या असं करून ठेवणार आहेस तू कंपनीचं बहुतेक. आणि अर्जुन सर तोंड वाकडं करत काहीच न समजून म्हणाले, वॉट, काय म्हणालीस? चिंध्या म्हणजे काय असतं ते? आणि तन्वी म्हणाली, हे तुझ्या अंगावरचे कपडे आहेत ना, त्याला चिंध्या म्हणतात, कळलं अर्जुन सर? आणि अर्जुन सर म्हणाले, ओके, मग तुझ्याही अंगावर चिंध्याच आहेत की. आता तन्वी हसली कारण तिला त्याचा मूळ अर्थ कळला होता. अर्जुन म्हणाला, का हसलीस सांग मला, नक्कीच काहीतरी विचित्र असणार याचा अर्थ, हो ना? आणि ती हसून म्हणाली, काही नाही, खा गुपचूप. आणि मग अर्जुन म्हणाला, तनू, मला तर असं वाटतं की मी हे प्रोजेक्ट लीड करावं.
त्याशिवाय ते वेगात वर्क होणार नाही. आणि ती म्हणाली, नो अर्जुन, अजिबात नाही, तू तर अजिबातच तिकडे लक्ष घालू नकोस. तो म्हणाला, का, काय हरकत आहे? ती म्हणाली, तू त्याला किती काय काय सुनावलं आहेस हे आठवते ना तुला? त्याच्या लक्षात सगळं असेल, तो विसरणार नाही लवकर हे. आणि तुम्हा दोघांचं कशावरून तरी खटकलं तर प्रोजेक्ट बाजूलाच राहील आणि तुमची भांडणं सुरू होतील. त्यापेक्षा नको, मी करते ना हँडल सगळं, थोडे दिवस असेच होईल. आणि अर्जुन, आजारपण आणि ॲक्सिडेंट वगैरे हे सगळं सांगून येतं का रे? कामासोबतच तब्येतीकडे पण लक्ष दिलं पाहिजे ना. आणि अर्जुन सर तक्रार करत म्हणाले, आणि कामासोबत नवऱ्याकडे पण लक्ष द्या मॅडम. तन्वी म्हणाली, अर्जुन, मी तुझ्याकडे लक्ष देत नाही का? अर्जुन सर म्हणाले, देतेस पण खूप कमी, पूर्वीसारखं नाही लक्ष देत तू माझ्याकडे, तू अजिबात बेस्ट वाईफ नाहीस. आणि आता तन्वी शॉक होऊन म्हणाली, अर्जुन तू काय बोलतोस तुला कळतं का? मी बेस्ट वाईफ नाही का? मग तुझ्यासाठी कोण बेस्ट वाईफ असणार होती? ती नताशा हो ना? अर्जुन म्हणाला, तिचं नाव कशाला काढतेस आता, तुला माहीत आहे ना I just hate her. आणि असं म्हणत त्यानं नॅपकिनला तोंड पुसलं आणि तिच्याकडे आला आणि तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ घेतली. मग ती त्याला लटक्या रागात म्हणाली, अजिबात घेऊ नकोस मला जवळ, मी बेस्ट वाईफ नाही ना तुझी, मग कशाला मला जवळ घेतोस, सोड मला. अर्जुन तिला मिठी मारून म्हणाला, मी सांगतो ना तुला बेस्ट वाईफ होण्यासाठी काय करायचं ते. असं म्हणून त्यानं तिच्या मानेवर किस केला. ती थोडी हसली आणि म्हणाली, काय करायचं बेस्ट वाईफ होण्यासाठी? आणि अर्जुन हळूच तिच्या कानाजवळ ओठ नेऊन म्हणाला, जास्त काही नाही, it's very easy, फक्त 2 रूल फॉलो करायचे. ती त्याच्या ओठांच्या कानाला झालेल्या स्पर्शानं शहारली आणि थोडी लाजून म्हणाली, कोणते 2 रूल फॉलो करायचे अर्जुनजी? अर्जुन म्हणाला, नंबर 1, नवऱ्याच्या असं सतत खूप जवळ यायचं. आणि ती म्हणाली, आणि दुसरा रूल? आणि अर्जुन तिला घट्ट मिठी मारून म्हणाला, आणि नंबर 2, एकदा नवऱ्याच्या जवळ आल्यावर पुन्हा कधीच दूर नाही जायचं. असं म्हणून तो तसाच तिला घट्ट मिठी मारून बसला आणि तीही त्याच्या मिठीत गुपचूप बसली होती. आणि इतक्यात सपना आत आली आणि त्या लवबर्ड्सना असं एकमेकांच्या मिठीत बघून ती खूप लाजली आणि म्हणाली, sorry sir, sorry sir, I am extremely sorry. तशी तन्वी अर्जुनपासून लाजून दूर पळाली. आणि आता सपना पुन्हा बाहेर निघाली. इतक्यात तन्वी तिला म्हणाली, सपना अगं थांब ना. आणि सपना म्हणाली, सॉरी मॅडम, मी डिस्टर्ब केलं का तुम्हाला? आता तन्वी म्हणाली, नाही. आणि अर्जुन सर म्हणाले, हो. तसं तन्वीने अर्जुनकडे थोडं चिडून पाहिलं. इतक्यात रोज लंच ब्रेकमध्ये ठरल्याप्रमाणे अर्जुनला किंवा तन्वीला आर्यनचा फोन यायचा आणि तो फोन आला. मग सपना बाहेर गेली. तन्वीनं फोन स्पीकरवर टाकला आणि अर्जुन म्हणाला, टायगर खाना खाया क्या? आर्यन म्हणाला, नो डॅड, भूक नाही लागत. आणि इतक्यात त्याच्या केअरटेकरनं फोन घेतला आणि म्हणाली, तन्वी मॅडम, अहो आर्यनने तुमची खूप लिपस्टिक खाल्ली आहे. आणि हे ऐकून अर्जुन तन्वी शॉक झाले. आणि तन्वी म्हणाली, आर्यन हे तू काय केलं बेटा, असं नाही करायचं. आणि या अगोदर तू असं कधीच नाही केलं, आता का असं केलंस आर्यन?
आणि आर्यन म्हणाला, मम्मा डॅड कसे म्हणाले होते त्या दिवशी की लिपस्टिक खूप टेस्टी असते आणि त्यानं पोट भरतं म्हणून मी खाल्ली, मला त्याची टेस्ट घ्यायची होती. आणि तन्वी म्हणाली, आर्यन पण पोट दुखतं ना बेटा, असं नाही करायचं. तुझ्या डॅडचं पोट दुखलं होतं की नाही? आर्यन म्हणाला, डॅडना चालतं ना पोट दुखलेलं, मग मलाही चालेल. आणि तिनं अर्जुनकडे चिडून पाहिलं आणि म्हणाली, घ्या अर्जुन सर, बघा तुमचा मुलगा तुमच्याकडून कोणता आदर्श घेतोय. आणि अर्जुन म्हणाला, आर्यन असं नाही करायचं बेटा, मी मम्माची लिपस्टिक डायरेक्ट नव्हतो खात. आणि आर्यन म्हणाला, मला माहीत आहे तुम्ही मम्माला किशी किशी करताना तिची लिपस्टिक खात होता ना, मग मी कोणाला किशी किशी करू, म्हणून मी अशीच खाल्ली. आणि हे ऐकून तन्वी अर्जुन खूप हसायला लागले. आणि तन्वी म्हणाली, बघ अर्जुन, हा सगळं ना तुझ्या बोलण्याचा परिणाम आहे. तुला सांगितलं ना किती वेळा लहान मुलांसमोर असे मोठे विषय, मोठ्या माणसांचा टॉपिक काढत जाऊ नकोस, तरीही तू ऐकत नाहीस ना माझं. आता बघितलंस ना काय झालं, तो सगळं ऐकतो आपलं लक्ष देऊन. आणि अर्जुन हसून म्हणाला, होता है जाने मन, होता है, don't take tension. अगं टायगर आहे तो माझा, कधीतरी त्याला एखादी वाघीण हवीच ना किशी किशी करायला, असं म्हणून अर्जुन हसू लागला. आणि हे ऐकून आर्यन म्हणाला, मम्मा मी छोटा नाही, मी मोठा आहे, मला सगळं कळतं. आणि अर्जुन म्हणाला, ओय टायगर, आधी पॅन्ट तर नीट घालायला शिक, मग किशी किशी करायची बात कर. तुझ्या डॅडला सुद्धा वयाच्या 30व्या वर्षी पहिली किशी मिळाली होती आणि तुला चौथ्या वर्षातच हवी. आता तर तन्वीनं डोक्यावरच हात मारला आणि म्हणाली, अर्जुन नको असं बोलू. मग अर्जुन म्हणाला, ओके टायगर, पुन्हा असं करायचं नाही, समजलं, नाहीतर पोटात दुखेल, असं म्हणून फोन ठेवला. आणि तन्वी म्हणाली, तू पण ना अर्जुन, त्याला इतक्या लवकर काही शिकवू नकोस, किती ओपनली बोलतोस तू त्याच्यासमोर. अर्जुन म्हणाला, तनू तू नाही सांगितलं तरी त्याला इतर मार्गाने सगळं कळतं, मग आपण का बोलायचं नाही? आणि जाने मन कधीतरी करेलच ना तो किशी किशी, मग काय करशील? तन्वी म्हणाली, ज्या त्या गोष्टी ज्या त्या वयात केलेल्याच ठीक असतात अर्जुन सर. आणि काय रे, काय म्हणालास तू, तुला वयाच्या 30व्या वर्षी किस मिळाला पहिला? आणि अर्जुन म्हणाला, हो, तूच दिलास ना मला पहिला किस. तन्वी म्हणाली, अर्जुन खोटं नको बोलूस, मान्य आहे नताशासोबत तू फिजिकल नाही झालास, पण किस तरी केलाच असेल ना, तो सुद्धा लिपलॉक. कारण आता तू जितका मला किस करतोस यावरून मला कळतं की तू थांबू शकत नाहीस किस करण्यावाचून, आणि त्यातही तुझं तिच्यावर खूप प्रेम होतं, हो की नाही? असं म्हणून तन्वी गालात हसायला लागली. आणि आता अर्जुन चिडला आणि तिला म्हणाला, go to hell with Natasha, तूही नताशासोबत खड्ड्यात जा. आणि तन्वी थोडी हसली आणि पुन्हा त्याला चिडवत म्हणाली, अर्जुन तू चक्क तिचं नाव घेतलं, तुला तर आवडत नाही ना तिचं नाव घेतलेलं, याचा अर्थ तू तिला मिस करतोस, राईट बेबी? आणि आता अर्जुन आणखीनच वैतागला आणि खूप वैतागून चिडून म्हणाला, OMG, seriously Tanu, seriously आता तू मला इतकं इरिटेट करणार आहेस?
तन्वी पुन्हा हसू दाबत म्हणाली, अर्जुन मी तुला इरिटेट नाही करत, मी तर तुला तुझ्या फर्स्ट लवची आठवण करून देते. आणि आता अर्जुननं चिडून तिचा गळा दाबल्यासारखं केलं आणि तिच्यावर खूप चिडून दात ओठ खाऊन म्हणाला, you are impossible Tanu, असं म्हणून त्याच्या केबिनमध्ये दरवाजा आपटून निघून गेला. आता तन्वी खूप हसत होती आणि म्हणाली, आय हाय उफ ये गुस्सा बेबी, आता रागात आहेस म्हणून निदान मला सोडलंस तरी, पण आता तुझा राग घालवण्यासाठी मला काय काय करावं लागेल गॉड नोज, असं म्हणून तीही तिच्या केबिनमध्ये जाऊन कामाला लागली. आता ठरल्याप्रमाणे रविवारी अस्मिता आर्यनला भेटायला बागेत गेली. तिथे तन्वीसुद्धा आली होती आणि तिचा फोन बंद येत होता म्हणून विवेकने घरी फोन करून विचारलं तर नोकरानं त्याला सांगितलं की मॅडम बाहेर गेल्या आहेत कोणाला तरी भेटायला. आणि विवेकला वाटलं ती विकीला तर भेटायला गेली नसेल ना. मग संध्याकाळी ती आल्यावर विवेकनं तिला विचारलं की कुठे गेली होतीस अस्मिता, तू पुन्हा तुझ्या बॉयफ्रेंडला भेटायला गेली होतीस का? मला खरं खरं सांग, तुला माझी शपथ आहे. आणि अस्मिता आता खोटं बोलू शकत नव्हती. ती म्हणाली हो, कारण आर्यन तिचा बॉयफ्रेंड होताच. आणि हे ऐकून विवेक नाराज झाला, पण आता जास्त काही बोलला नाही. जसं त्याला शनायाला विसरायला वेळ जाणार होता, तिला त्याच्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठी वेळ लागणार होता, तसा अस्मिताला सुद्धा वेळ लागणार हे त्यानं गृहीत धरलं. असेच काही दिवस गेले. शनायानं विवेकला कॉल करून त्याच्याशी कॉन्टॅक्ट केलाच आणि त्याला म्हणाली, विवेक बेबी, ती अस्मिता खूपच माजल्यासारखी करते. तू इथे नाहीस तर तिने मला घरातून हाकलून दिलं. आणि हे काय, तू माझी सॅलरी का कट करायला सांगितलीस? तू माझ्यावर प्रेम करत नाही का विवेक? आता विवेक तिला म्हणाला, शनाया तू घरी जाऊ नकोस आणि रोज ऑफिसला येत जा, म्हणजे तुझी सॅलरी वेळेवर होईल, असं म्हणून त्यानं फोन कट केला. आता विवेकनं तिला जास्त काही सुनावलं नाही, कारण तो इथे नव्हता आणि रागाच्या भरात तिने काही उलटसुलट केलं असतं तर, तिनं अस्मिताला काही केलं असतं तर खूप महागात पडलं असतं. आता शनायाला ऑफिसला येण्यावाचून पर्याय नव्हता. तिची सगळी सेविंग संपत आली होती. आता विवेकनं तिला तिने सांगूनही पैसे पाठवले नाहीत आणि ती रॉकीला म्हणाली, आज हॉटेलमध्ये जाऊया. आणि रॉकी तिला म्हणाला, सॉरी शनाया, माझ्याकडे पैसे नाहीत. आणि ती चिडून म्हणाली, भिकारी कुठला, कधीतरी माझा खर्च करत जा ना. रॉकी म्हणाला, तुला तर माहीतच आहे, मी फक्त डिलिव्हरी बॉयचं काम करतो. माझा पगार इतका जास्त नाही, मलाच पैसे पुरत नाहीत, तुझ्यावर कसं आणि कुठून खर्च करणार मी? आणि काय गं, विवेकने तुला पैसे नाही पाठवले? खूपच ओव्हर कॉन्फिडन्समध्ये येऊन म्हणाली होतीस ना की तो तुझी सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे, मग आता काय झालं? ती दात ओठ खाऊन म्हणाली, बहुतेक मला ज्याची भीती होती तेच घडत आहे. विवेक अस्मिताला घटस्फोट देणार नाही. रॉकी म्हणाला, आणि मग तुमचं लग्न कसं होणार? शनाया म्हणाली, होणार, आमचं लग्न होणार. ती अस्मिता स्वतः होऊन विवेकला घटस्फोट देईल, कारण ती खूपच इमोशनल फूल आहे. फक्त विवेकला परत येऊ दे, त्याला असा ट्रॅप करते की नाही बघच तू. मला टाळतो का तो आणि माझी सॅलरी कट करतोय, हे त्याला खूप महागात पडणार, असं म्हणून शनायाने डोळे लाल केले रागाने.
आणि विवेक रशियावरून परत आला. आल्या आल्या तो ऑफिसला गेला. शनाया केबिनमध्ये गेली. ती त्याची वाटच बघत बसली होती. आणि Vivek baby how are you असं म्हणून ती त्याला मिठी मारायला गेली. इतक्यात विवेकने तिला लांबच थांबवलं आणि म्हणाला, तिथेच थांब. ती म्हणाली, विवेक काय झालं आहे तुला? तू असं का वागत आहेस? एकतर तू मला रशियाला सुद्धा घेऊन गेला नाहीस. आपण किती एन्जॉय केला असता बेबी तिकडं. आणि मी खूप मिस केलं तुला. तू नाही का मला मिस केलं? आणि विवेक म्हणाला, हो केलं ना, मी खूप मिस केलं. आणि हे ऐकून शनाया आता सुखावली. पण विवेक पुढे म्हणाला, मी अस्मिताला मिस केलं, मी माझ्या बायकोला मिस केलं. हे ऐकून शनाया थोडी दचकली आणि म्हणाली, हे तू काय बोलतोस विवेक, तुला कळतंय का? तू शुद्धीत नाहीस का? विवेक म्हणाला, चांगलंच कळतंय की मी काय म्हणत आहे. आणि शुद्धीत तर मी या आधी नव्हतो, पण आता पूर्ण शुद्धीत आहे. आता शनाया हादरली आणि पुन्हा त्याच्याजवळ आली. पुन्हा विवेकने तिला थांबवलं आणि म्हणाला, शनाया बास, आता माझ्याजवळ येऊ नकोस, आपण इथेच थांबलेलं बरं. ती म्हणाली, विवेक आणि तू मला लग्नाचं वचन दिलं होतं, त्याचं काय? म्हणजे वापर केलास का तू माझा? विवेक म्हणाला, हे बघ शनाया, मी तसं काहीच केलं नाही. मी वेळोवेळी तुला पैसे देत होतो आणि तू पैशासाठी माझ्यासोबत होतीस, समजलं? तू तुझ्या मर्जीनं पैसा घेऊन माझ्यासोबत येत होतीस. माझं एंटरटेन झालं आणि तुला पैसा मिळाला, विषय संपला. आणि आता अस्मिता माझी बायको आहे आणि यापुढे आम्ही दोघेही एकत्रच राहणार आहोत. शनाया म्हणाली, विवेक नक्कीच त्या अस्मितानं तुला काहीतरी सांगितलं आहे माझ्या विरोधात. खूपच पाताळ यंत्री आणि नालायक बाई आहे ती. आणि विवेक ओरडून म्हणाला, शटअप शनाया, ती माझी बायको आहे आणि माझ्यासमोर तिचा अपमान झालेला मी पुन्हा खपवून घेणार नाही. याआधी तू खूपदा तिचा अपमान केलास माझ्या देखत, मी सगळं सहन केलं, पण आता नाही. आणि लक्षात ठेव, ती या ऑफिसची मालकीण आहे, तुझीसुद्धा मालकीणच आहे, तिचा रिस्पेक्ट करायचा. आणि काय गं, तू मला सांगतेस तिच्या पाताळ यंत्रीपणाविषयी, आणि तू कशी आहेस? शनाया म्हणाली, मी काय केलं विवेक? विवेक म्हणाला, त्या दिवशी भाजीमध्ये तिखट मीठ जास्त कोणी टाकलं होतं शनाया? तूच ना? आणि मुद्दाम सगळं अस्मितावर ढकललंस. आता शनाया अंगावर पडलेली पाल झटकावी तशी तो आरोप झटकून म्हणाली, विवेक माझ्यावर काहीही आरोप करू नकोस, हे सगळं अस्मितानंच केलं आहे आणि मुद्दाम ती मला तुझ्या नजरेतून पाडण्यासाठी हे सगळं करत आहे. विवेक थोडा उपरोधिक हसला आणि म्हणाला, माझ्याकडे पुरावे आहेत शनाया, हे बघ. असं म्हणून त्यानं तिला तो व्हिडिओ दाखवला आणि म्हणाला, आता बोल. खरं तर तू अस्मितेला माझ्या नजरेतून पाडण्यासाठी हे सगळं करत होतीस. हे तिखट आणि जास्त मीठ असलेलं अन्न मी खावं आणि अस्मिताला ओरडावं हाच प्लॅन होता ना तुझा? पण अस्मितानं वेळीच सावध होऊन दुसरं जेवण माझ्यासाठी बनवलं. तिला सगळं माहीत होतं तुझ्या या प्लॅनविषयी, तरीही ती त्यावेळी शांत बसून माझा ओरडा खात होती. शनाया, तू माझ्यावर प्रेम करतेस असं म्हणालीस, पण तू मला हर्ट करण्यासाठी आणि अस्मिताला दुखावण्यासाठी माझ्यासोबत हे सगळं केलंस. आता शनायाकडे बोलण्यासारखं काहीच नव्हतं आणि विवेक म्हणाला, आणि तू माझ्यासोबत खोटंसुद्धा बोलली आहेस. ती पुन्हा साळसूदपणाचा आव आणून म्हणाली, नाही विवेक, मी नाही रे खोटं बोलली तुझ्याशी.
आता विवेकने पुन्हा तो न्यूजपेपरचा काढलेला फोटो तिला दाखवला आणि म्हणाला, हे बघ, तू मला म्हणाली होतीस की तू तुझ्या आईकडे निघाली आहेस या तारखेला आणि या दिवशी तर तू क्लबमध्ये होतीस, ड्रिंक करून डान्स करत होतीस आणि पोलिसांनी तुला पकडलं होतं. आता जर तू नाही म्हणालीस तर मी तुला पोलीस स्टेशनला घेऊन जाईल. तिथे सगळं रेकॉर्ड असतं, तारीख, वार आणि वेळेसहित. आता शनाया काहीच बोलू शकली नव्हती, शांत बसली. मग विवेक म्हणाला, तू मला खोटं बोलून फसवलंस, माझ्याकडून पैसे घेतलेस, पण असू दे, मी त्याबद्दल काहीच म्हणणार नाही, कारण या गोष्टीला जितकी तू कारणीभूत आहेस तितकाच मी सुद्धा कारणीभूत आहे. पण आणखीन किती खोटं बोलली आहेस तू माझ्याशी काय माहीत, आणि मी तुला ऑफिसमधून सुद्धा काढणार नाही, पण यापुढे तू तुझ्या लिमिट पाळायच्या, समजलं? आता तू जा. शनाया आता खाली मान घालून बाहेर गेली. तिचा सगळा माज उतरला होता. विवेक परत आल्यावर ऑफिसमधल्या प्रत्येकाला दाखवतेच असं ती चॅलेंज देऊन म्हणाली होती, पण आता तिलाच त्याचं सगळं वेगळं रूप बघायला मिळालं होतं. ती जाऊन तिच्या डेस्कवर बसली आणि विवेक ऑफिसला आला हे समजल्यामुळे अस्मिता विवेकला भेटण्यासाठी ऑफिसला आली. तिला पाहून सगळे उठून उभा राहिले. वेळ दुपारची होती. सगळेजण तिला गुड आफ्टरनून मॅडम म्हणत होते, पण शनाया मात्र अजिबात उठली नाही. आणि अस्मिता थोडीशी थांबली. तिने शनायाकडे टक लावून बघितलं आणि शनायासुद्धा तिच्याकडे रागानं नजरेला नजर देऊन बघत होती. आणि आता अस्मिताच्या नजरेत तिला खूपच धाक दिसत होता. आणि आता विवेकसुद्धा बाहेर आला. बसलेल्या शनायाला पाहून त्याला सगळा प्रकार कळला आणि तो सगळ्यांना उद्देशून इनडायरेक्टली तिला म्हणाला, सगळ्यांनी ऑफिस मॅनर्स पाळायचेच. अस्मिता मॅडम या ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांना तितकाच रिस्पेक्ट मिळाला पाहिजे जितका मला मिळतो, कारण त्यासुद्धा या ऑफिसच्या मालकीण आहेत, असं म्हणून त्यानं शनायाकडे एक तिरका कटाक्ष टाकला. आणि आता शनाया गुपचूप उठून उभा राहिली. विवेकने 2 कॉफी घेऊन या असं सांगून अस्मिताचा हात पकडून तिला केबिनमध्ये घेऊन गेला आणि शनायानं तिच्या टेबलवरचा फ्लॉवर पॉट रागाने आपटला. त्याचा आवाज आतपर्यंत गेला आणि अस्मिता म्हणाली, विवेक एक मिनिट, मी आलेच. विवेक म्हणाला, आता कुठे निघालीस, बस ना. तरीही अस्मिता बाहेर गेली. तिने तो तुटलेला फ्लॉवर पॉट पाहिला आणि पिऊनला म्हणाली, हे सगळं स्वच्छ करा. आणि अकाउंटंटला म्हणाली, मी शनायाच्या सॅलरीतून याचे पैसे कट करा. आणि आता हे ऐकून सगळे शॉक झाले. अस्मितानं शनायाकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला आणि तिला म्हणाली, खूप नुकसान केलं आहेस तू माझं, पण आता यापुढे अजिबात नाही. या ऑफिसमध्ये राहायचं असेल तर नीट राहायचं. माझ्या घरातून, विवेकच्या आयुष्यातून मी तुला हकलली आहेच आणि या ऑफिसमधून तुला फेकून द्यायला मला जास्त वेळ लागणार नाही. जास्त आकाशात उडू नकोस, जमिनीवर ये, कारण तुला अशी तोंडावर आपटेन की तू कोणाला तोंड दाखवण्याच्या लायकीची नाही राहणार. असं म्हणून अस्मिता आत गेली आणि तिच्या पाठीमागे शनाया गेली आणि म्हणाली, विवेक आणि अस्मिता म्हणाली, विवेक सर म्हणायचं. मग शनाया घाबरून म्हणाली, विवेक सर, अस्मितानं माझी सॅलरी कट करायला लावली, ते सुद्धा एका फ्लॉवर पॉटसाठी. आणि विवेक म्हणाला, शनाया, अस्मितानं जे केलं ते योग्य केलं. निर्जीव वस्तू असो किंवा सजीव वस्तू, त्या प्रत्येकाची किंमत असते, हे आता मला कळलं आहे. आता बाहेर जा, आम्हाला थोडं बोलायचं आहे आणि पुन्हा अशी न विचारता केबिनमध्ये येऊ नकोस. Now go. आता शनाया पुन्हा चिडून परत आली. पुन्हा तिने चिडून दुसरा फ्लॉवर पॉट घेतला आपटण्यासाठी, पण पुन्हा सॅलरी कट होईल म्हणून गुपचूप खाली ठेवला. आणि आता ऑफिसमध्ये सगळे तिच्याकडे बघून हसत होते. शनायाच्या डोळ्यात रागाने रक्त साठलं होतं आणि ती त्यातल्या त्यात खुश झाली की विवेकला रॉकीविषयी काही नाही कळलं आणि त्याचाच फायदा तिनं घ्यायचं ठरवलं आणि पुढच्या प्लॅनची तयारी सुरू केली.